श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1767व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण द्वादशी, मंगळवार, दिनांक 25 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, नवरात्रामध्ये मोठ्या संख्येने लोक देवदर्शनासाठी जात होते, तर लोकांमध्ये धार्मिक भावना वाढीस लागली का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की लोक सर्वच भाविक नाहीत. छानछोकीपणा वाढला आहे. सध्या कलियुग आहे. काळ विचित्र रीतीने फिरतो. ही किरणे प्रत्येकाला दिसत नाहीत व समजतही नाहीत. यावर्षी नगरजवळ असलेल्या देवीला जाण्यासाठी गतवर्षीपेक्षा पुष्कळ जास्त गर्दी होती. लोक गरजेपुरते जातात. ह्या नवरात्राचे 10 दिवसच जातात. जर लोकांमध्ये खरा भाव असता तर लोक 12ही महिने दर्शनासाठी गेले असते. खालच्या वर्गाचे लोक अतिसामान्य आहेत. त्यांना आराम मिळावा, सर्व सुख मिळावे म्हणून देवीला एक नारळ फोडतात, त्याचे खोबरे आपसात वाटून खातात व त्या नारळाच्या बदल्यात त्यांना सर्व सुखाची अपेक्षा असते. सामान्य मनुष्य अगोदरच दुःखात पिचत पडला आहे. जसे सलाईन मार्गे पोटात अन्न जाते व मनुष्य जिवंत राहू शकतो, तसे देवीची कृपा झाली तर आपल्या सर्व काळज्या मिटतील. त्या आशावादावर मनुष्य जिवंत राहतो. सामान्य मनुष्य करतो थोडे, परंतु फार केल्याचा आव आणतो. देवीच्या दर्शनासाठी घरून निघताना देवीला चाललो म्हणून कमीत कमी 10 ते 15 जणांना जाहीर करीत जाणार. हा फक्त देखावा आहे, खरा भाव नाही. ज्याचा भाव खरा आहे तो केव्हा जाऊन दर्शन घेऊन येईल कळणार देखील नाही. देवीच्या दर्शनासाठी गेल्यानंतर मनाला आनंद का मिळतो याचं कारण असं की पायी चालत देवीच्या दर्शनाला जाण्याचा उद्देश म्हणजे शरीराला श्रम होतात. जेव्हा शारीरिक श्रम होत असतात तेवढा वेळ मन मोकळे राहते, मनाला विश्रांती मिळते व मन चिंतेपासून दूर राहते. म्हणून मनाला बरे वाटते, ताजेतवाने होऊन आनंद मिळतो. सामान्य माणसाने नवरात्रासारखे हा उत्सव साजरे करणं आवश्यक आहे, कारण चिंतेपासून दूर जायला त्यांच्याकडे उत्सवाशिवाय दुसरे कोणतेच पर्याय नाहीत. काही लोक फक्त एका देवीला जातात तर काही लोक दोन्ही देवीच्या दर्शनासाठी जातात. कुठेही अति होऊ देऊ नका. देवदर्शनासाठी जाणे चांगलेच आहे. तितके दिवस मनात चांगले विचार येतात. वाईट विचारांपासून मन बाजूला राहते. हे जे घडते ते चांगलेच घडते.
पुढील प्रश्न आहे, ऋणानुबंध म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ऋणानुबंधाशिवाय गाठीभेटी होत नाहीत. माझे अनेकांशी ऋणानुबंध आहेत. कोणाशी शिष्य म्हणून, कोणाशी आप्त म्हणून, तर कोणाशी दर्शनार्थी म्हणून संबंध आहेत. तुमचे पूर्वभाग्य चांगले म्हणून तुम्हाला हे चरण विनासायास मिळाले आहे. अनेक लोक आम्हाला शोधत शोधत फक्त दर्शन घ्यायला येतात. ज्यांना येथे खूण पटते ते येथे स्थिर होतात, तर काही स्थिर होऊ शकत नाहीत. तुमचे व माझे ऋणानुबंध आहेत, त्याशिवाय भेट होणं शक्य नाही. या संबंधांमुळे वात्सल्य उत्पन्न होते. दोघांच्या संबंधात प्रेम निर्माण होते. जर दोघांच्या संबंधात शत्रुत्व निर्माण झाले तर वैरभाव निर्माण होतो. वात्सल्य ही साधी बाब नाही. गुरु शिष्य हे संबंध सुद्धा ऋणानुबंधाशिवाय निर्माण होत नाहीत. काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. मला हरिण आवडतात म्हणून आपल्या आश्रमात एक लहान हरणाचे पिल्लू आणले, परंतु ते एका दिवसात गेलं. त्यावेळेला मला स्वामी विवेकानंदांच्या जीवनात घडलेला प्रसंग आठवला. विवेकानंदांना शेळी पाळण्याचा भारी नाद होता. एकदा दोन शेळ्या पाळल्या, त्या गेल्या. तिसऱ्यांदा शेळी पाळली. तेव्हा एका भक्ताने स्वामींना विचारले की तुम्ही शेळी पाळता व ती लवकर मरण पावते, असे का घडते? हे सांगता येणार नाही, परंतु एक गोष्ट खरी की जिथे माझं मन जडते व ज्यावर मी जीवापाड प्रेम करतो ती वस्तू माझ्याकडून हिरावली जाते, हे खरं. या घटनेचा मी योग्य अर्थ लावतो. हे ईश्वरी संकेत आहेत. तू ह्या जीवावर जीवापाड प्रेम करण्याच्या भानगडीत पडू नकोस व कुठेही अडकू नकोस. तो न बोलता अशा तऱ्हेने मार्गदर्शन करतो. हे आपल्याला ओळखता आले पाहिजे. जर ह्या प्रेमापायी तिकडे लक्ष देत राहिला तर आपोआप देवाकडे तुझे दुर्लक्ष होईल. मला देखील हाच अनुभव आहे. वर उल्लेख केलेल्या हरणाचे बघा. कोणत्या तरी काळात त्याला आश्वासन दिले गेले असेल की पुढे तुला दर्शन देईन व मुक्त करीन. ते स्वतः पायी चालत आले नाही, त्याला आणण्यासाठी गाडी पाठवली. ते गाडीतून आले, त्याला दर्शन झाले. त्याच्या अंगावरून मी हात फिरवला, त्याला गोंजारले व काही वेळात ते गेले, मुक्त झाले. त्याच्या जीवनात एवढीच भेट होती म्हणून ते बरे झाले नाही. कुठल्या जन्मात हे आश्वासन दिले हे सांगता येणार नाही. गुरु परंपरा ही दिसायला साधी आहे, परंतु त्या पदासाठी त्या दर्जाचीच माणसे पाहिजेत. हे मुक्तीचे अधिकार सर्वांना प्राप्त होत नाहीत. ज्या शिष्यांना मी लहानाचे मोठे केले, ज्यांच्यावर जीवापाड प्रेम केले, असे सेवेकरी व शिष्य ह्याच्या बाबतीत काही ना काही ईश्वरी माया निर्माण होऊन ते दुरावले गेले. मला कुठेच त्याच्यात न अडकण्याचा हा ईश्वरी संकेत आहे.
मी निर्हेतुक प्रेम करणारी व्यक्ती आहे. अशी व्यक्ती पुन्हा जन्माला येणार नाही. निव्वळ व नितळ खरे प्रेम कोठेही पाहायला मिळणार नाही, परंतु समोरची व्यक्ती हे ओळखू शकत नाही. ह्याला ईश्वर संकेत कारणीभूत आहे. कोणालाही जास्त जवळ येऊ देणार नाही व सहवास घेऊ देणार नाही. इतक्या चांगल्या व्यक्तीशी ऋणानुबंधाप्रमाणे तुमचे संबंध आले आहेत. तुम्ही हे संबंध टिकवा व स्थिर राहा. हा तुमचा जीवनातील सुवर्णकाळ आहे असे समजायला हरकत नाही. पुढील प्रश्न आहे, गुरु शिष्यांचे संबंध कसे असावेत? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की गुरु शिष्य संबंधांबाबतीत शिष्यांनी नेहमी सावध राहावे. गुरूंच्या ठाई असलेल्या योग्यतेमुळे व ईश्वरी कृपेने त्यांची नेहमी प्रगती व उत्कर्ष होणारच. हा उत्कर्ष जस जसा वाढत जाईल तस तसे शिष्यांना देखील ऐश्वर्याच्या व उत्कर्षाच्या अपेक्षा वाढतात. गुरूंची प्रगती ही त्यांच्या उपजत गुणांमुळे होत असते हे तो विसरतो. अशावेळी शिष्यांच्या मनात नकळतपणे द्वेषभाव निर्माण होण्याची बरीच शक्यता आहे. शिष्यांनी कधीही द्वेषाची वृत्ती ठेवू नये. ही घातक व मारक आहे. गुरुच्या प्रगतीबाबत कधीही संशय निर्माण होऊ देऊ नका. जर संशय निर्माण झालाच तर इतके समर्थ गुरु असताना देखील शिष्यांना मुक्ती मिळत नाही. जर गुरुद्रोह झाला तर जिवंतपणे आत्मदहन करून द्रोहाचे पापक्षालन होते, म्हणून गुरूंचा कधीही द्वेष करायचा नाही. हे शिष्याने फार सांभाळावे लागते. असे कोणीही जाणून बुजून वागत नाही, परंतु नकळत अवधानाने चुका घडतात, म्हणून सावध करणं हे माझं काम आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.